काय
हाताने बोलवते, ये म्हणते.
काय काय ग रावणे?
काय?
काय पाहिजे?
आता ये ये म्हणत होती हाताने. हा, बस बस इथं बस. हा, पड. बाबाला बोल बाबा.
काय करू? अगं बाई, जरा तू <laughs> जरा घरातले काम धंदे बघून द्यायचं जरा.
या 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 या. झोप झोप बस.
तेवढंच लागतं का फक्त? हा काय हा
या ना बाबा, या की.
मसाज करायची?
हाताने खुलवती बघा.
हा बघ का, काय करू या पोरीचं मी? हा
या बाबा या.
गोळ्या खाल्ल्यास का तू ब्रावणे?
आणि तुला का हुक्की आली आता मध्येच?
झोप झोप झोप. गोळ्या खाल्ल्यास का? हा गोळ्या खाल्ल्या? काय करूया पोरीचं, अवघड आहे बाबा. सर ना गप रे, गप बस जरा ब्रावणे. थोडं थोडं उठून सुटून नुसतं कामाला लावती मला. हा इकडे इथे बघ, हे का काय पाहिजे आता? काय देवा, या पोरीने ना इडं केलंय भाऊ खरं तर. एवढी इतकी पोरगी मला ना, म्हणजे आता काय शब्द नाहीत माझ्याकडे. ब्रावणे बस कर, नको ते. हा नाही मसाज वगैरे नको काय. <laughs> करा की बाबा मसाज, लाड करा. <laughs> हे अवघड आहे रे खरंच पोरीचं. ब्रावणे तू लाडकी का माझी? होय का?
थांबा जरा, आधी मसाज करा, थांबा.
<laughs> होय लाडकी होय. मग तू सांगितलं रच मसाज करणार.
ब्राउनी, ए ब्राउनी.
लाडकी का तू माझी? नाही तर जा जा, नाही करत मग मसाज. लाडकी ना? हा. काय किती नाटके उतरवते रे ही, पण किती जीव आहे बघ ना तिचा माझ्यावर. बस का ग बाबूने? नको अजून करू मसाज? होय का? बर बस बरं खाली चल, मी बसतोच. हा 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 बघा अशी करते ही पोरगी मला.
कामावून आलं, जॉबवरून ऑफिसवरून आलं की हिचे हे कामं, बाकीचे कामं बाजूला ठेवा, पण हिचे कामं मात्र मला करावे लागतात. हाय ना ब्राउनी? होय पुरी? हा आहे का बघा. काय झालं हे? काय तू काय तात्या विंचू सारखंच करायला लागली का त्या बाहुल्यासारखं? असे हात भारी वाटत आहे ब्राउनी. हे पुरी, अवघड आहे, जीव लावावा लागतो, बाकी काय नाही. एकदा जीव लागला ना अवघड आहे आम्हाला पण सुद्धा.
ब्राउनी तात्या विंचूचा मंत्र म्हण.
बघ बुगे बागोदरी ओम स्वाहा. <laughs> हा ब्राउनी असं असं.
कसं करायचं ब्राउनी? फू फू स्वाहा.
<laughs>
ब्राउनी असा पंजा करील, स्वाहा फू. <coughs> होय ग बावन,
लय हुशार आहे रे पोरगी.
काय ग?
बास की आता ब्राउनी. पाटील काय करताय? आली बघ पळत. काय चालू आहे काय माहित बापल्या काच. आता गेली हो, ही पण गेली.